हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपल्याला असे चमत्कारिक लाभ मिळवायचे असतील तर शनिवारी आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत, तर पिंपळाच्या झाडाचे हे उपाय आहेत. तर आज ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणतात की ब्रह्मपुरात एक घटना अशी आढळली होती की त्याच्या 118व्या अध्यायात असं म्हटलं आहे, शनिदेवाने असं सांगितलं आहे की जे व्यक्ती शनिवारी पिंपळाला स्पर्श करून पूजा करते त्याची सर्व कामे सिद्ध होतात आणि त्याचे दुःखही दूर होतात. म्हणून पिंपळाच्या झाडाला नमन करावे, पूजा करावी त्याची, असं मान्यता आहे. शनिवार हा तुम्हाला तर माहीतच आहे, शनिवार हा न्यायदेवतेला समर्पित आहे. या दिवशी हनुमानजी आणि शनिदेव यांच्यासोबत पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यास शुभ फळ मिळतं आपल्याला. तर आणि शनीचा जो अशुभ प्रभाव असतो आपल्यावर किंवा जो शनी आपल्याला प्रत्येक कामामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असतो तेही कमी होतात. तर अजून एक म्हणजे जी व्यक्ती पिंपळाच्या झाडाला जाऊन स्पर्श करते, पूजा करते, त्याची सर्व कामे सिद्ध होतात आणि त्याचं दुःखही लांब जातं, दूर पळतं, दूर होतात. त्याच्यानंतर आपला जो ग्रहांमुळे जो आपल्याला त्रास होणारा चालू असतो तो त्रासही आपला दूर होतो. तर असे काही त्याचे उपाय पण आहेत जे केल्याने जीवनातील दुःख दूर होतात आणि करिअरमध्ये त्या प्रगतीबरोबरच आपल्याला धनप्राप्तीही होते. तर असे कोणते आहेत उपाय ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर शनिवारी 11 न कापलेल्या, न फाटलेल्या किंवा न अशा तडा वगैरे गेलेल्या ज्या पानं आहेत त्या पिंपळांच्या पानाचा 11 पानांचा हार बनवून तुम्हाला शनिवारी शनिदेवाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्ही 7 वेळा तिथं जाऊन प्रदक्षिणा वगैरे घाला आणि त्याच्यानंतर कच्चा कापसाचा धागा जो असतो तो झाडाला 7 वेळा गुंडाळा. त्याच्यानंतर ओम शन शनिश्चराय नमः हा मंत्र आहे, तो मंत्र तुम्ही 108 वेळा तिथं गेल्यानंतर जपा. असं केल्यानं तुमच्यावर जो शनिदेवाचा क्रोप आहे तो हळूहळू हळूहळू बंद होईल, हळूहळू कमी होईल आणि जो अशुभ प्रभाव आहे तो कमी होईल आणि धनप्राप्तीचा जो मार्ग आहे तो तुमच्यासाठी खुला होईल. त्यासोबतच तुम्हाला जीवनाच्या प्रगतीच्या शक्यता अजून वाढतील. दोन्ही हातांनी शनिवारी दोन्ही हातांनी तुम्ही जर पिंपळाच्या झाडाला स्पर्श केला आणि ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप जर तुम्ही केला तर, कारण की शनिदेवाचे गुरु आहेत ते म्हणजे आपले भगवान शंकर आहेत, महादेव आहेत. त्यामुळे तुम्ही ओम नमः शिवाय हा जरी तिथं जाऊन जप केला तरी तुमच्यासाठी ते प्रत्येक भगवान शंकराच्या कृपेने शनीसोबतच इतर ग्रहांचे दोष पण तुमचे कमी होतील आणि विघ्नांपासून मुक्ती पण मिळेल. वास्तविक वास्तविक म्हणजे सांगायचं म्हणलं तर भगवान शिव हे शनिदेवाचे गुरु आहेत, त्यामुळे पिंपळाला स्पर्श केला नाही. शिवमंत्राचा जप करणं तुमच्यासाठी खूप अत्यंत फलदायी मानलं गेलं आहे. पिंपळाच्या या उपायाने आपल्याला आपला हा त्रास पण दूर होतो. शनिवारी संध्याकाळी स्वच्छ कपडे वगैरे घालून आपल्याला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. त्याला पाणी, कच्चे दूध द्यायचे आहे. नंतर आपल्या मोहरीचा तेलाचा जो दिवा असतो तो दिवा तिथे गेल्यानंतर लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यानंतरच तुम्हाला हनुमान चालिसाचा पाठ पण करायचा आहे. 5 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. आणि असं केल्यानं तुमच्या आयुष्यामध्ये जो शनिदेवाचा कोप आहे तो एकदम हळूहळू हळूहळू कमी होईल. आणि हनुमान चालिसा हनुमानाची पूजा केल्यामुळे पण आणि शनिदेवाच्या हनुमानाची पूजा केल्यामुळे पण शनिदेवाच्या कृपेने तुमचे सर्व त्रास हळूहळू कमी होतील. अजून दुसरं, शनिवारी पिंपळाच्या झाडाजवळ तुम्ही गेल्यानंतर काळे तीळ त्यांना झाडापाशी तिथं अर्पण करा. दूध आणि गूळ पाण्यात मिसळून मुळास तुम्ही तिथं अर्पण करा. त्याच्यानंतर 5 प्रकारची 7 प्रकारची जी मिठाई असते ती मिठाई तिथं अर्पण करा. त्याच्यानंतर 11 प्रदक्षिणा घाला आणि शनिदेवाचं दान करा, नमन करा त्यांना. आणि ते झाल्यानंतरच तुमच्या समस्यांची माहिती द्या त्यांना, तिथं बोला, तुम्ही तिथं सांगा त्यांना. असं केल्यानं तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये म्हणजे संसार वगैरे आहे त्याच्यामध्ये पण तुम्हाला हळूहळू आनंदाचं वातावरण मिळेल, घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल आणि नोकरी व्यवसायातसुद्धा प्रगती निर्माण होईल. या उपायाने जीवनात तुम्हाला आनंद पण मिळेल. आणि शनिवारी तुम्ही ओम शन शनिश्चराय नमःचा या मंत्राचा जप करताना वाहत्या पाण्यामध्ये कोळसा वाहून द्या. त्यानंतर शनिवारी शनिदेवाला मोहरीचे तेल, काळे तीळ अर्पण करा. त्यानंतर सकाळ संध्याकाळ शनी चालिसाचे पठण करा. असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपल्याला जीवनात सुखसमृद्धी टिकून राहते. तर हा पिंपळाच्या झाडापाशी केलेला हा उपाय आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे लाईक करा, पुढे शेअर करून मला नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.